तर आता 8 वाजलेत. आता 8 वाजता पण एवढं ऊन आहे बघा, कवळं ऊन आहे. तर आपण ट्राय करू आता आज किती आपलं ज्वारी काढून होते. काल आईन मी होतो ज्वारी काढायला, आज बाबा आलेत, तर बाबा आणि मी काढू आता. आई येणार आहे थोड्या वेळाने येईल. सकाळचा सीन बघा ज्वारीतला कसा आहे. सीन भाई एक नंबर सीन आहे. तर इथं आहे ना सिनेमॅटिक शूट करायला.